ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता दरवाजातून आता सायली जेव्हा प्रियाचे बोलणे ऐकते आणि नर्स जेव्हा आता प्रियाला त्या डेड बॉडीसाठीचे डबल पैसे मागते तेव्हा आता प्रियाने नक्कीच काहीतरी कांड केल्याचे सायली समोर येऊन प्रियाला आता सायली त्याचा जाबही विचारते, पण प्रिया जेव्हा काही थांगपत्ता लागू देत नाही आणि त्याच वेळेस हॉस्पिटलमधली डेड बॉडी गायब झाल्याचे सत्य सायली समोर येताच आता सायली ही कशी हॉस्पिटलमध्ये येऊन सुनीता, वॉर्ड बॉय आणि प्रियाने कशी ती डेड बॉडी पळवली याचा सिनेमा आता सगळ्यांच्या समोर आणून सायली आता रविराज समोर कसा प्रियाचा पर्दाफाश करते. आणि त्याच वेळेस दुसरी भयानक घटना घडून ज्यावेळेस आता कुसुम ही सुभेदारांच्या घरी येते त्यावेळेस प्रतिमाचा फोटो आणि तो सर्व प्रकार बघताच प्रतिमा हीच कविता असल्याचे सत्य आता कुसुम ही पूर्णाईला सांगून प्रतिमा जिवंत असल्याचा भयानक पुरावा कुसुम कशी आता पूर्णाईला देते. आणि इकडे आता सायली ही प्रियाचा रविराज समोर पर्दाफाश करून मोठ्या सत्याचा कसा धमाका उडतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये आता प्रतिमा आपल्याला सोडून गेली हे सत्य रविराज समोर येऊन रविराजच्या डोक्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि सगळे सुभेदार कुटुंब आता हादरलेले असते. पण त्याच वेळेस मात्र पूर्णाई आता सगळ्यांना धीर देते आणि रविराजला सुद्धा जीव घालते. प्रेमाने रविराजला घास भरवत आता रविराजला दुःखातून बाहेर काढण्याचे काम सायली ही करत असते. आणि आता प्रतिमाची साडी घातल्यानंतर पूर्णाईला सुद्धा प्रतिमा जिवंत असल्याच्या सायलीच्या रूपातल्या सत्याचा आता उलगडा झालेला असतो. इकडे आता रविराजला धीर देण्यासाठी पूर्णाई, सायली, अस्मिता, अर्जुन सगळेजण आता रविराजांच्या घरी थांबलेले असतात. इकडे आता प्रियाच्या बेडरूम शेजारून जात असताना अचानक सायलीला प्रियाचा आवाज येतो. प्रिया ही आतमध्ये आता सुनीता नर्स सोबत फोनवर बोलत असते आणि सुनीता नर्सने आता हे सर्व खूप जोखमीचं काम होतं आणि त्यासाठी मला डबल पैसे पाहिजे आता प्रियाला फोनवर म्हटलेले असते. तेव्हा प्रिया म्हणते की तुला काही वेडबीड लागलं की काय? अगं त्या दिवशी मी तुला एवढे पैसे दिले आणि अस एवढे पैसे देऊनही तुम्हाला डबल पैसे मागते, तर मी तुला आता देणार नाही. सायली प्रियाचे ते बोलणे ऐकते आणि सायलीला आता प्रियाचा संशय आलेला असतो. आणि आता तडक सायली ही दुसऱ्या दिवशी आता सगळेजण हॉलमध्ये असताना रविराज समोर येते. सायली म्हणते की मला एक विचारायचं आहे प्रिया, काल तू फोनवर कुणाला डबल पैसे द्यायचे बोलत होतीस आणि कोण नर्स होती ती? ते ऐकून आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रियाची घाबरगुंडी उडालेली असते.
सायलीचे बोलणे ऐकून ततमम करत प्रिया म्हणते की कसले पैसे आणि कोणती नर्स, असे म्हणत आता प्रियाने अंग झटकून दिलेले असते. तेव्हा आता सायली विचार करते की नाही, ही प्रियाला मी लहानपणापासून ओळखते, नक्कीच आपल्यापासून प्रिया काहीतरी लपवते हे आता सायलीच्या ध्यानात आलेले असते. इकडे आता सिनियर डॉक्टर येताच हॉस्पिटलमधून डेड बॉडी गायब झाल्याचे सत्य आता सिनियर डॉक्टर समोर आलेले असते. तर आता प्रियाने फोन करून ज्या इन्स्पेक्टरला ती डेड बॉडी दाखवलेली असते तोच इन्स्पेक्टर आता तिथे हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि त्या डेड बॉडीचे फोटो आणि वर्णन बघताच ही डेड बॉडी तर मला शेजारच्या कॉलनी शेजारच्या झाडात सापडली असे इन्स्पेक्टर आता डॉक्टरला सांगतो. आणि त्याच वेळेस डेड बॉडी कुणीतरी पळवल्याचे आता इन्स्पेक्टर आणि डॉक्टर समोर आलेले असते. आणि ताबडतोब आता इन्स्पेक्टर हे रविराजला बोलावून ती डेड बॉडी कुणीतरी त्या झाडाझुडपात फेकून दिल्याचे आणि हॉस्पिटलमधून पळवल्याचे आता इन्स्पेक्टरने रविराजला सांगितलेले असते. आणि तेव्हा ते ऐकून आता रविराजला मोठा धक्का बसतो. तर आता रविराज घरी येऊन ती डेड बॉडी हॉस्पिटलमधून कशी पळवली आणि ती आपल्याला कशी मिळाली याची हकीकत सांगतो. तेव्हा त्याच वेळेस सायलीला प्रियावर संशय आलेला असतो आणि हे सर्व प्रियानेच केले असेल की काय असा विचार आता सायलीच्या मनात आलेला असतो. आणि आता सायली रविराजांकडून त्या हॉस्पिटलचा ॲड्रेस घेऊन अखेर त्या हॉस्पिटलमध्ये आलेली असते. आणि आता सायली त्या डॉक्टरची भेट घेते आणि डॉक्टरला सर्व हकीकत सांगून म्हणते की सर, तुम्ही तुमचे C C T V footage कॅमेरे चेक करा, त्यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड वाटते. आणि असा संशय येताच आता डॉक्टर ताबडतोब C C T V footage check करतात आणि त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सुनीता आणि त्या वॉर्ड बॉयने मिळून ती डेड बॉडी कशी बाहेर काढली हे फुटेज आता डॉक्टरांना मिळालेले असते. आणि लगेचच आता त्या फुटेजमध्ये प्रियाचा फोटो देखील आलेला असतो आणि लगेचच सायलीसमोर प्रियाचे सत्य येऊन हे सर्व प्रियाने केल्याचे आता सायलीसमोर येऊन वाऱ्याच्या वेगाने सायली रविराजला बोलावून ते सर्व हकीकत सांगते आणि प्रियाने हॉस्पिटलमधून बॉडी पळवून ती प्रतिमा असल्याचे तुम्हाला सांगितले आणि प्रतिमा या जगातून गेली असं तिने सर्वांना दाखवलं. हे सत्य आता सायलीने रविराज समोर पुराव्यासकट आणलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता रविराजला प्रिया ही आपल्या भावनांशी खेळून प्रियाने असं का केलं असा आता विचार रविराजांच्या मनात येऊन ताबडतोब वाऱ्याच्या वेगाने आणि रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेले रविराज आता प्रियासमोर आलेले असतात. आणि आता बेभान होऊन त्याचा जाब विचारत रविराजने प्रियाच्या सनकन कानाखाली मारून प्रियाची चांगलीच घाबरगुंडी उडवलेली असते. इकडे आता पूर्णाई, अर्जुन आणि सगळेजण कल्पना सगट आता सुभेदारांच्या घरी आलेले असतात. आणि आता काहीही केल्या प्रतिमा ही कुणाच्या चेहऱ्यासमोरून जात नसते. पूर्णाई तर प्रतिमाच्या फोटोसमोर बसून रडतच असते. इकडे आता कुसुम ही सायलीला भेटण्यासाठी त्याच वेळेस आता सुभेदारांच्या घरी येते आणि तिथला तो प्रतिमाचा फोटो बघून आणि ते तिथले दुःखद वातावरण बघून कुसुमला मोठा धक्का बसतो आणि इथे नक्की काय घडले असा विचार आता कुसुमच्या मनात येतो आणि कुसुम कल्पनाकडे येत म्हणते की कल्पनाताई काय झालंय? तेव्हा आता कुस कल्पना म्हणते की अहो कुसुमताई, आमची प्रतिमा आत्या आम्हाला सोडून गेली. त्याच वेळेस आता ही प्रतिमाच्या फोटोकडे बघते आणि त्याच वेळेस त्या क्षणी त्या सेकंदात ही प्रतिमा म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून आपली कविता असल्याचे आता कुसुम समोर आलेले असते. क्षणात त्या फोटोसमोर येत कुसुम म्हणते की कल्पनाताई, तुम्ही हे काय सांगताय मला आणि या तुमच्या प्रतिमा आत्या आहेत? तर कल्पना म्हणते हो, कालच त्यांची डेड बॉडी मिळाली आणि आम्हाला मोठा धक्काच बसला. तेव्हा कुसुम म्हणते की हे शक्यच नाही आहे कल्पनाताई, आणि या तुमच्या प्रतिमा आत्या आहेत? तर कल्पना म्हणते हो. तेव्हा कुसुम म्हणते नाही, या तर कविता आहेत. तर ते ऐकून आता कल्पनाला मोठा धक्का बसतो आणि ताबडतोब मोठे डोळे करून आता पूर्णाई कुसुमकडे बघते. कुसुम म्हणते की अहो, या कविताताई माझ्याकडे दोन महिने राहिल्यात आणि ह्या कविताताईच आहेत. मी दोन महिने यांच्यासोबत राहिले, मी यांना चांगलं ओळखते. ते ऐकून आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो. खडकन पूर्णाई आता त्यांच्या जागेवरून उठून उभा राहत आता कुसुमकडे बघते आणि म्हणते की कुसुम काय बोलतेस तू? तर कुसुम म्हणते हो, आणि या मेलेल्या नाही आहेत, कविताताई जिवंत आहे, हवे तर मी तुम्हाला कविताताईला शोधून देईल. तर आता लगेचच आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो आणि कुसुमने आता पूर्णाईच्या जीवात जीव आणलेला असतो. त्यानंतर आता कुसुम ही पुढे येत म्हणते की अहो, या कविताताई दोन महिने माझ्या घरी राहिल्या, दिवाळीमध्ये त्यांनी कसा फराळ बनवून तो फराळ विकला आणि त्यांची ती सर्व हकीकत आणि ते सर्व भयानक सत्य आता कुसुमने पूर्णाईसमोर सा सर्वांना सांगितलेलं असतं. कुसुम म्हणते की एवढं नाही, सायली ज्या वेळेस हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेस आता रक्त देणारी दुसरी तिसरी कोणी नसून ही कविताताई होती आणि तिचाच ब्लड ग्रुप सायलीच्या ब ब्लड ग्रुपला मॅच झाला. ते ऐकून आता पूर्णाईसमोर मोठ्या सत्याचा धमाका उडालेला असतो आणि लगेचच त्या क्षणी आता प्रतिमा हीच आपली कविता असल्याचे सत्य आणि त्याची खात्री आता पूर्णाईला झालेली असते. भरल्या डोळ्यांनी पूर्णाई आता कुसुम समोर येत म्हणते की अगं तीच माझी प्रतिमा आहे आणि मग तू तिला घरातून कशी जाऊ दिलीस? तर आता कुसुम म्हणते की अहो, त्यांना माझ्या घरी ना त्यानंतर मात्र करमलं नाही आणि त्यांना मंदिरात सतत जावं लागत असे, तेव्हा त्या मंदिराकडे निघून गेल्या. त्या क्षणी आता प्रतिमाला सुद्धा.
देवाची आणि मंदिरात जाण्याची खूप आवड होती आणि तीच आपली प्रतिमा असल्याचे सत्य आता पूर्णाई समोर आलेले असते. तर आता लगेचच पूर्णाई आता अख्खं पनवेल पालथं घालत प्रतिमा जिवंत असल्याचे समजून कशी प्रतिमाला शोधून आणते. तर आता इकडे प्रियाने ती खोटी डेड बॉडी आता रविराजला दिल्याचे सत्य रविराज समोर येऊन त्या क्षणी आता रविराज हा आता पूर्णाईला फोन करून घडलेली सर्व हकीकत सांगत आता प्रतिमा ही मेलेली नसून प्रतिमा ही जिवंत असल्याचे सत्याची आता पूर्णाईला खात्री झालेली असते. आणि ज्या प्रतिमाला ही कुसुम कविता म्हणते ती कविता नसून आपली प्रतिमा असल्याचे सत्य आता पूर्णाई समोर आलेले असते. तेव्हा आता सायली ही प्रतिमाला कशी पूर्णाई समोर घेऊन येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.